लक्षात नाही आलं पण म्हणतो हे टेस्ट करा आणि मग करतो. तसं आपली गंमत आहे का आपल्यावर ही परिस्थिती आली का, कोण जबाबदार आहे? आपल्याला कधी हा प्रश्न पडलाय का, घर कामगार मोलकरीणच का बरं, माणूस का बरं नको, काय नको माणूस? याचं कारण याचं कारण असं आहे, दोन टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, दोनच टक्के.
मुंबईत आहेत माणसं. मुंबईत माणसं आहेत. दोन टक्केच फक्त.
तसं तुम्ही म्हणाल का स्वयंपाक फक्त बायकाच बनवतं, पण अख्ख्या सगळ्या हॉटेलमध्ये माणसंच कुक आहेत, पण ते दोन टक्के. ही कुठून येतं? हे परंपरेने चालत आलेली परंपरा आहे. हे लहानपण बघा, जन्माला आल्यानंतर माणूस फक्त तो मुलगा असतो किंवा माणूस असतो, काय असतो? जन्माला आल्यानंतर मुलीला बाय मुलगी बनवलं जातं, समाज मुलगी बनवतो, तोपर्यंत ते माणसाचं एक माणसाचा एक वारस असतो किंवा आपण भाषेत म्हणून एक घटक असतो. जन्माला आल्यानंतर मग तिला बाई किंवा स्त्री बनवलं, स्त्री ही समाज बनवतो, ती तशी नसते. स्त्री बनवतो म्हणजे नेमकं काय करतो, दोन कामाची विभागणी करतो. एक काम चांगलं काम आहे, हे चार कामं पुरुषांनी करायचे आणि हे चार कामं बायकांनी करायचे, हे आपल्याला समजून दिलेलं आहे. म्हणजे स्वयंपाक करणं महिलाच का बरं आहे, तर स्वयंपाक करणं, धुनी भांडी करणं, झाडलोट करणं हे कमी प्रतीचं काम आहे. आणि कमी प्रतीचे सगळे कामं बायकांनी करायचे असतात, माणसांनी करायचे नसतात. हे आपल्याला कुठून शिकवतात, कुठे शिकतात मला सांगा, कुठून शिकतो आपण हे? घरून. ओके, घरातून. घरातून शिकवायला पण त्यांनी कधीतरी ऐकलेलं पाहिजे, बघितलेलं पाहिजे. त्याला दोष आमचा आहे. म्हणजे मी मास्तर आहे, मी मास्तर आहे, मी मास्तर म्हणजे मला सुद्धा शाळेमध्ये काय शिकवायचं ते मला पुस्तक दिलेलं आहे, सिलेबस, शासन आणि व्यवस्था मला सांगितले तिने सिलेबस, एवढं शिकवायचं तू. आपण पोराला पुस्तक घेतो का नाही, चौथीचं पुस्तक, पहिलीचं पुस्तक, दुसरं. तसं आपल्या आपण जेव्हा आपल्या पहिल्या वर्गात जातो, म्हणजे आपल्या सगळ्यांचा पहिला वर्ग आणि पहिल्या वर्गातलं पहिलं पुस्तक काय, बालवाडीतलं पहिलीतलं, आपल्या वेळेस काय नर्सरी बिर्सरी काही नव्हती, ते आता होते. आपण डायरेक्ट पहिली नाही तर डायरेक्ट पुढं पुढं पुढं, नाही तर शाळेतून घरीच. पहिलं पुस्तक काय आपलं, अलकंपी होती, अलकंपी आहे ना. त्याच्यामध्ये एक चित्र होतं, तुम्ही बघितलं का? त्याच्यात एक चित्र आहे, म्हणजे आजही जाऊन बघा, जगातले भारतातले सगळे पुस्तकं बदलले पण ते पुस्तक नाही बदललं. त्या अलकंपीत काय होतं, क ख ग घ ड आहे ना. त्याच्यामध्ये एक पिक्चर होतं, म्हणजे एक फोटो होता, चित्र आजही जाऊन बघा. त्या चित्रामध्ये एक फॅमिली, चित्रात एक फॅमिली दाखवले ना, ती फॅमिली काय आहे, आई स्वयंपाक करते, पोरग बॉल खेळतंय, पोरगी झाडून काढते आणि बाप पेपर वाचतो.
हे आपण पोरींना आणि महिलांना शिकवतो. स्वयंपाक करणं कुणाचं काम आहे? महिलांचं आहे. झाडू करणं कोणाचं आहे? पोरीचं आहे. पोरगं मात्र बॉल खेळत, बाप पेपर वाचेल. म्हणजे आपण असलो तरी आपल्याला स्वीकारावं लागेल. याचा अर्थ काय होतो? मग आपण परत काय करतो? अरे पोरग माझं इतकं, म्हणजे आपल्याला पण आणून वाटतं, पोरग जेवल्यानंतर ताट पण उचलत नाही. उचलतं का? ते का बरं उचलतं? उचलत नाही. कारण आपण सुद्धा त्याला, आपल्याला ते शिकवलंय, हे चार कामं बाईकचे, हे चार कामं माणसाची आहेत. ही व्यवस्था आपल्याला शिकवते. आणि ही व्यवस्था, मूळ व्यवस्था कुठं आहे? तर मूळ व्यवस्था धर्मग्रंथ नावाचे जे धर्मग्रंथ आहे त्याच्यामध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं पाहिजे असं शिकवत्यातली मनुस्मृती ही मोठा ग्रंथ. तिला विरोध काय? आपल्याला विरोध दुसरं काय? जे मला दुय्यम समजतं त्याला माझा विरोध असेल. मी माणूस आहे का नाही? म्हणजे तुम्हाला मी आता विचारतो, आपण इथं बसलेलो आहोत, इथे किती माणसं आहेत? किती माणसं आहेत मग? किती माणसं आहेत?
तीन.
हा? किती माणसं आहेत?
तीन.
तीन.
नाही, पाच.
तीन आणि ते सहा.
तीन. हा.
तुम्हाला लक्षात आलं का? तुम्हाला लक्षात आलं का? आपण स्त्रियांना माणसं सुद्धा समजत नाही. हे माणसातला दोन भाग आहे, स्त्री आणि पुरुष. ऍक्च्युली आपण सगळे माणसं आहोत. आपण कोण आहोत? सगळेच माणसं आहोत. पण व्यवस्था आपल्याला अशी शिकवते का स्त्रियांना सुद्धा हे वाटत नाही का मी माणूस आहे. म्हणून मी तुम्हाला विचारलं इथे किती माणसं आहेत. ही व्यवस्था स्वतःला माणूस म्हणून सुद्धा गणत नाही, स्त्रियांना माणूस म्हणून सुद्धा गणत नाही. हे तुमच्याकडूनच वधून घेतलं. मी सांगितलं किती माणसं, तुम्ही म्हणले सात. बाबासाहेब आंबेडकर याच्यासाठी म्हटले होते, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. ही गुलामी आहे, याची जाणीवच आपल्याला व्यवस्था करू देत नाही. म्हणून धुण्या भांड्याचं काम हे फक्त बाईनीच करायचं असतं असा नियम आहे. लक्षात आलं? आपली ही अवस्था कुठून येते? याचं मूळ आपल्या संस्कृतीमध्ये आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं तर मी म्हणजे सांगायच्या आधीच माफी मागतो, पण हे सांगावं लागेल. हे पहा, रोग मोठा असेल का औषध पण कडू प्यावं लागतं, त्याच्याशिवाय नाही.
हो.
ते आवडायला असा काही भाग नसतो, पण ते औषध घ्यावं लागतं, त्याच्यासाठी तेच करावं लागेल.
आम्ही म्हणजे पुरुषांनी, या पुरुष प्रधान व्यवस्थेने तुम्ही गुलामात राहावं यासाठी आम्ही खूप भारी रचना करून ठेवलेली आहे. दोनशे पण वर्षातले तीनशे पासष्ट दिवसामधले तीनशे चौसष्ट दिवस तुमच्यासाठी आम्ही संस्कृती, धर्म, परंपरेच्या नावाने कार्यक्रम लावलेले. एखादा उपास आहे का असा? मी पुरुष म्हणून आईसाठी, बहिणीसाठी, बायकोसाठी आहे का सर आपल्याला? म्हणजे माझ्यासाठी एक उपास आहे का? मी आईसाठी धरतो, बहिणीसाठी धरतो, आईसाठी धरतो, तुम्हाला मात्र सगळे. ती स्कीम कुठली आहे? तुमच्यासाठी स्कीम आहे. तीनशे पासष्ट दिवसासाठी तुमच्यासाठी की स्कीम दिली आहे. तुम्ही काय करा, हे काय आहे म्हणजे हे इतके वर्ष तुमच्या डोक्यावर भिनलेलं आहे, म्हणजे ते शाळेच्या याच्यापासून. तर आपल्याला वाटतं सर हे आपलंच काम आहे. हे म्हणजे आपण अभिमानानं सांगतो, माझ्या नवऱ्याला चहा करता येत नाही बरं का, अभिमान सांगतो ना, ते तर घरात बाई हात सुद्धा लावत नाही. अभिमान सांगतो का नाही? ही ही गुलामी आहे, ही आपल्याला जाणीव असतं, कारण परंपरेने ते आपल्याला हे शिकवलं जातं. तसं ही व्यवस्था, पुरुष प्रधान व्यवस्था तुम्हाला ही बरोबर शिकवते का हे काय.